हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, हॉटेलसारखं जेवण आता आपण घरीच बनवूया. तर आज छोले भटुरे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर सर्वात प्रथम हे छोले जे आहेत तर ते मी 7 ते 8 तासांसाठी भिजायला घातले होते आणि आता ते चांगले भिजलेले आहेत. तर आपण आता हे कुकरला लावून घेऊयात. ते स्वच्छ पाण्याने मी 2 ते 3 पाण्याने धुतले आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे मीठ मी ब्लॅक सॉल्टचा वापर केलेला आहे. तर काळं मीठ मी टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. तर माझ्या पद्धतीने आज मी छोल्या भटुऱ्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ आज स्किप न करता पूर्ण बघा आणि असं हॉटेलसारखं जेवण घरीच बनवा. तर आता बघा, हे मी 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहे. तर कुकर लावला आणि आता तर भटुऱ्यांसाठी इथे आपण पीठ भिजवायला घेऊया. तर इथे मी आता बघा 2.5 कप इथे मी मैदा घेतलेला आहे आणि हा जो साधा कप आहे तो घेतलेला आहे मी. तुम्ही हवं तर एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊ शकता आणि क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर इथे मी आमच्या चौघांसाठी बनवत आहे, त्यामुळे इथे मी 2.5 कप घेतलेला आहे मैदा. तो चाळून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये बघा मी इथे बारीक रवा घेतला आहे, अर्धा कप घेतला आहे. तर तुम्ही इथे नाश्त्याचा जो चमचा असतो तो 2 चमचे बारीक रवा आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि आता हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला इथे चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि इथे मी खायचा जो सोडा आहे तो मी अर्धा चमचा, म्हणजे छोटा जो आहे चमचा तो अर्धा चमचा मी इथे घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे सगळीकडे एकसारखं लागलं जातं आणि मिक्सही होतं. आता यामध्ये बघा आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. तर इथे आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे. आता हे दही आंबट घ्यायचं आहे. आंबट दही जेवढं असेल तेवढं छान आपले भटोरे चवीला छान होतात. तर आता इथे आंबट दही मी इथे 1 वाटी घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला लागतनुसार थोडं थोडं टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा आहे. तर भटुऱ्यांसाठी इथे दह्याचा वापर करायचा आहे, पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. दह्यामध्येच हे मैदा आपल्याला जे पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी लागत लागत दही टाकते आणि त्यामध्ये आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 2.5 कप मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी दही घेतलं आहे, 2 चमचे रवा टाकला आहे आणि बेकिंग सोडा थोडासा टाकलेला आहे अर्धा चमचा आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मळून मिक्स करून गोळा बनवून घ्यायचा आहे. तर दही हे आंबटच असलं पाहिजे तरच भटोरे छान चवीला होतात आणि फुलतात पण. तर आता बघा इथे व्यवस्थित मी गोळा बनवून घेतलेला आहे. चांगला मळून मळून घ्यायचा आहे आणि एक आपल्याला 10 मिनटं तो भिजू द्यायचा आहे. म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला हे पीठ भिजवूनच ठेवायचं आहे. 10 मिनटं चांगलं भिजू द्यायचं आहे. भिजल्यानंतर छान भटुरे फुगतात आणि छान चवीला लागतात. तर आता इथे मी साईडला ठेवते. आता आपण बाकी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. तर भाजीसाठी इथे मी टोमॅटो 3 मीडियम साईजचे लाल कलरचे घेतलेत आणि कांदेसुद्धा मी इथे उभा कट करून घेतला आहे. तर आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची. तर टोमॅटोची प्युरी मी पहिले बनवून घेते आहे, ती एका भांड्यामध्ये काढून ठेवायची आणि त्यानंतर आपण जे उभा कट केलेला कांदा आहे तो आपल्याला पुन्हा मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर त्याची पण बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर कांदे इथे मी 2 ते 3 मीडियम साईजचे घेतलेले आहेत आणि हे 3 मोठे कांदे मी मोठे उभे कट करून घेतले, ते पण मिक्सरला मी फिरवून घेतलेले आहे. तर ते टोमॅटो प्युरी आणि कांद्याचीही सुद्धा आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता सर्वात प्रथम मी इथे कढई तापायला ठेवली. कढई चांगली तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेते आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर मग बाकी आपण फोडणीला देणार आहोत भाजी. तर आता बघा इथे मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि त्यामध्ये आता इथे मी 2 तमालपत्र टाकलेले आहेत. त्याचबरोबर ते चांगले तेलामध्ये गरम झाल्यानंतर आपल्याला जिरी आणि मोहरी हाफ हाफ टीस्पून टाकायची आहे. ते पण जिरी आणि मोहरी जी आहे ती तेलात चांगली परतून घ्यायची आहे. आता जिरी मोहरी चांगली परतल्यानंतर मग आपण टोमॅटोची प्युरी आणि जी कांद्याची पेस्ट आहे ती व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे आणि नॉर्मल गॅसवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा पूर्ण नाहीसा झाला पाहिजे, नाहीतर मग भाजीची चव बिघडते आणि भाजी चवीला चांगली लागत नाही. त्यामुळे आपण ही जी टोमॅटोची आणि कांद्याची जी पेस्ट आहे ती आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत, अगदी नॉर्मल गॅसवर, कुठलीही घाई न करता. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. सतत 2 ते 3 वेळा आपल्याला सतत हलवायचं आहे आणि 1-2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याने पटकन परतली जाते टोमॅटोची प्युरी आणि कांद्याची पेस्ट. तर आता हे दोन्ही मी एकत्र करते आहे, कारण दोन्ही पण कांद्याची पेस्ट आणि जी टोमॅटोची प्युरी आहे ती व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. त्यामुळे दोन्ही पण एकत्र आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. आता हे मिक्स करून घेते आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनटं आपल्याला वाफ काढून चांगलं परतून घ्यायचं आहे. तर भाजी बनवताना ही टिप्स लक्षात ठेवायची की कांद्याची जी पेस्ट आहे आणि टोमॅटोची प्युरी अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी चवीला खूप छान लागते, अगदी हॉटेलपेक्षाही भारी लागते. तर आता बघा मी इथे 1-2 मिनटं पुन्हा झाकण ठेवलेलं आहे.
आता झाकण काढून पुन्हा आपण 1-2 मिनटं चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे हलवून. आणि त्यामध्ये आता आपण आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर इथे मी आलं लसणाची पेस्ट 1 चमचा टाकलेली आहे आणि ती पण आपल्याला तेलात चांगली परतून घ्यायची आहे. स्टार्टिंगला जर आपण फोडणी जर टाकली तेलामध्ये तर आलं लसणाची पेस्ट ही जळली जाते, कढईला चिकटते आणि चव पण वेगळी लागते. त्यामुळे कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची प्युरी परतल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट ॲड करायची आहे आणि ती पण व्यवस्थित परतून घ्यायची. आता आपण मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, 1 ते 1.5 चमचा टाकायचा आहे. हळद पावडर हाफ टीस्पून टाकायचं आहे. त्यानंतर धना पावडर टाकलेले आहे मी हाफ टीस्पून. आणि त्याचबरोबर बघा इथे आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हा गरम मसाला पण मी इथे हाफ टीस्पून टाकणार आहे. तुमच्याकडे जर बघा मिरी पूड वगैरे असेल तर तीही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी गरम मसाला हाफ टीस्पून टाकला आहे, 1 ते 1.5 चमचा बेडगी लाल तिखट टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर आता इथे मी धना पावडर टाकलेले आहे आणि हळद पावडर. आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर पुन्हा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकताय बघा तेल सुटायला लागलं आहे, मसाला व्यवस्थित सगळा परतून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण थोडीशी कोथिंबीर फोडणी टाकायची आणि बाकी कोथिंबीर वरतून गार्निशिंग म्हणून नंतर टाकायची आहे. तर आता इथे मी कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित परतून घेते आहे. तर मसाले परतलेत बघा तुम्ही आणि तेल पण छान सुटलेलं आहे. तर व्यवस्थित आता प्युरी मी परतून घेतली आणि त्यानंतर आपण हे जे छोले आहेत हे व्यवस्थित शिजलेले आहेत बघा. 3 ते 4 शिट्ट्या घेतल्यात, अगदी मऊसूद शिजलेत आणि ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. थोडंसंच पाणी ॲड करायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. अगदी भाजी ग्रेव्ही धरायची आहे, म्हणजे भटुऱ्यांबरोबर छान खाता येते आणि चवीलाही छान लागते, अगदी हॉटेलसारखी होते. तर इथे मी लागतनुसार पाणी टाकणार आणि उकळू देणार आहे एक 5 ते 7 मिनटं. तर आता जे मी मिक्सरच्या भांड्यात ग्राइंड केलं होतं सगळं वाटण, त्याच्यामध्येच थोडंसं पाणी ॲड करून ते मिक्स केलेलं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर बघा चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर छान उकळी आणायची आहे भाजीला. आता भाजी फोडणीला दिलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर मीठ टाकल्यानंतर अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. तर खूप छान चवीला लागते भाजी, नक्की ट्राय करून बघा. घरच्या घरी असं हॉटेलसारखं जेवण बनवलं तर बाहेर जाण्याची गरज पडणार नाही आणि मोस्टली घरीच बनवून खात जा.
तर बघा आता भाजी फोडणीला दिलेली आहे. आता एकीकडे आपण भटुरे करायला घेणार आहोत. आता भटुऱ्यांचं पीठ पण छान भिजलेलं आहे, भाजीला उकळी येईलच. तर आता नॉर्मल गॅस ठेवला आहे आणि भाजी फोडणीला दिली. आता एकीकडे आपण भटुरे करायला घेतोय. तर आता बघा हे पीठ पण छान भिजलेलं आहे. पुन्हा आपल्याला थोडासा तेलाचा हात घेऊन पोळपाटावर चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट पीठ आपल्याला होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं मी भिजू दिले, म्हणून सर्वात प्रथम भटुऱ्यांचं पीठ आपल्याला मळून ठेवायचं आहे. तर हे व्यवस्थित मळून घेतल्यानंतर भटुरे छान फुगतात पण आणि चवीला खूप छान लागतात, अगदी म्हणजे तेलकट पण होत नाहीत. तर आता इथे छोटे छोटे मीडियम साईजचे गोळे करून घ्यायचा आणि आता आपण भटुरे लाटायला घेऊया. तर थोडासा तेलाचा हात लावायचा, पिठी लावायची नाही आहे. पीठ न लावताच आपल्याला इथे भटुरे लाटून घ्यायचे. अगदी ओव्हल शेपमध्ये भटुरे लाटून घ्यायचेत. तुम्ही गोल किंवा ओव्हल शेपमध्ये लाटू शकता. आणि अगदी असे पातळ व्यवस्थित लाटायचे आहे, जास्त जाड पण ठेवायचे नाही किंवा जास्त पण पातळ लाटायचे नाही आहेत. अगदी बघा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. तेलाचा हात लावायचा आहे, जास्त पण असं तेल किंवा पीठ असं इथे लावायचं नाही आहे. थोडंसंच तेल लावलं तरी व्यवस्थित लाटता येतो. तर ओव्हल शेपमध्ये, राऊंड शेपमध्ये, कसेही कोणत्याही शेपमध्ये तुम्ही करू शकता. तर हे बघा असे लाटून घेतल्यानंतर तेल चांगलं तापलं की नाही बघायचं आणि तेल तापल्यानंतरच त्याच्यामध्ये सोडायचं आहे. अगदी हाय फ्लेम किंवा अगदी लो फ्लेम ठेवायची नाही, गॅसची नॉर्मल ठेवायची आहे. म्हणजे भटोरा छान तेलात टाकल्यानंतर लगेच फुगून वरती येतो बघा. आता मी तुम्हाला दोन प्रकारचे दाखवते बघा. तर स्टार्टिंगला अगदी तेल तापलेलं असतं तर असा थोडासा कलर जास्त डार्क होतो आणि थोडासा नॉर्मल गॅसवर तळले की छान व्हाईट कलरचे असे फुलून वरती येतात आणि पातळ लाटायचे आहेत. तर बघा असे पातळ लाटले ना की छान फुलून वरती येतात आणि फुगतात बघा. तर असे हे भटोरे अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही करू शकेल आणि हॉटेलसारखं असं जेवण जर घरी बनवलं तर घरी बाहेर जाण्याची गरज पडणार नाही आणि लहान मुलं देखील खुश होतील बघा. आणि अगदी पोटभर तुम्ही एक काय तर तुम्ही 2 ते 3 भटोरे खाल बघा. तर भाजीचा स्मेल पण खूप छान सुटलेला आहे. एकीकडे भाजी होते आणि दुसरीकडे आपण लगेच भटोरे करतोय. तर आता बघा छान असे फुललेले आहेत आणि थोडेसे जाडसर लाटले की थोडे असे बघा म्हणजे असे कलर येतो आणि थोडेसे पातळ लाटले की अगदी व्हाईट फुलून वरती येतात. तर मी तुम्हाला दोन प्रकारचे दाखवलेले आहे आणि तेल पण जास्त तापू द्यायचं नाही आहे. तर छान असे फुललेले आहेत बघा. आणि आता आपले भटोरे सगळे आपण तयार करून घेऊया. तर एका मागोमाग मी सगळे भटोरे आता तयार करून घेते आहे. तर तुम्ही बघताय बघा सगळे भटोरे मोस्टली सगळे फुगलेले आहेत.
आणि टम्म असे फुगलेले आहेत बघा सगळे. तर असे गरमागरम जेवण कोणाला आवडणार नाही, तर नक्की ट्राय करून बघा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर भाजी पण झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता छोलेची भाजी पण झालेली आहे, उकळी आलेली आहे, भाजी झाली आहे, भटुरे पण झालेले आहेत. आता गार्निशिंग म्हणून मी त्यावर कोथिंबीर टाकलेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि अशी घरच्या घरी फॅमिलीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर भाजी पण खूप छान झालेली आहे बघा आणि अगदी ग्रेव्ही झालेली आहे. तर गरमागरम भटुरे पण झालेले आहेत आणि आता आपण सर्व करायला घेऊया. तर या तुम्ही पण जेवायला. मस्त इथे भटुरे, छोले भटुरे केलेले आहेत मी. वाव, मस्तच कलर पण भाजीला छान आलेला आहे आणि स्मेल तर एवढा छान सुटलेला आहे. तर असे टम फुगलेले भटुरे आणि त्यासोबत लिंबू आणि कांदा. वाव, झालं आहे ना हॉटेलसारखं जेवण. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.